रंगमंच नाद. थांब रे, साईड दे. तू दि- तुला दिसायचं याच्यामध्ये.
नाही.
रंगमंच की या विश नाद घुमू दे. हम्म. हलतोय का एवढा कॅमेरा? पण अजून कोण दिसत नाही. अननो. हम्म. धीरू कुठे गेला काय माहित. हा चल ना इकडून. अरे इकडून घे. फिरायला आलेलो. दिवाळी दोन दिवस सुट्टी आलेली, लगेच आलेलो. नाही गाडी नाही नाही आलेलो. हम्म. अरे ते राजा एक पण एक जण लाईव्ह नाही आला. मी दिसतोय का लाईव्ह बघ ह्याला. रंगमंच एक जण लाईन आला इथं.
काय नाही काय.
हा आहे काय दिसतोय काय? क्लिअर दिसतोय का व्हिडिओ?
नाही.
हलतोय का पण ते दिसत का नाही मला लाईव्ह पण? गावची संध्याकाळ. इन्स्टाला लाईव्ह जायला लागेल मला. एक जण बघतोय. चल एक जण म्हणजे लय झाले आपल्यासाठी. हा
एक जण आपलाच आहे.
एक जण आपलाच आहे. कुठे गेले रे? रंगमंच लेट लेट हे होत आहे ना.
इन्स्टाला लाईव्ह
इन्स्टा लाईव्ह जाऊन काय करणार आहे सांग मला.
आता नको, रात्री करा. तो मोबाईल कुठे आहे?
रंगमंच दोघं जण आले कोणतरी. हा तो मोबाईल माझ्याकडे आहे.
तो मोबाईल कुठे आहे?
पाहिजे तुला?
दे चांगला फुला फोटो काढून दे.
हो जंगल बघ इकडे कसं झालं. चल चल. अरे बैल दाखवूया बैल. एकोणीस जण आले आजा. चल रे. एकोणीस जण. हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. आईला जंगल बघ कसलं आहे मस्त.
माझ्या मला हॉटस्पॉट दे आता.
आणि कमेंट करून नक्की सांगा.
हम्म. हे बघ खतरनाक सीन.
ते हाय जाऊ इकडं मस्त काम.
बाई बावीस जण आले, बावीस जण बस झाले. बावीस जण म्हणजे लय झाले आपल्यासाठी.
बस झालंय, बस झालंय.
हां बावीस जण लय झाले. बावीस जण बावीस हजार सारखे.
लाईव्हला लाईव्हचे व्हिडिओ टाकले तरी
थांब, इथं आपलं क्रिकेटचं मैदान. तेजू वगैरे बघत असेल काय? तेजू
सांग लाईव्ह आलोय. कमेंट कर, शेअर कर, सबस्क्राईब कर.
बारा जण आले फक्त, बारा जण आता. हे मस्त सीन आहे, एक नंबर. पण तो हलतोय का जास्त?
आयफोन मध्ये घ्यायचं ना.
आयफोनमध्येच घ्यायला पाहिजे तरी शेट.
एंड कर,
नको, पण मला तिकडे अरे इथे एंड करून काय, इकडे माझ्याकडे अकाउंट खोलायला लागेल सर्व तिकडे.
एंड कशाला आहे ना ओपन.
नाही नेटवर्क नको, सिम टाकायला लागेल मला तिथं.
वायफाय घ्यायचा.
हां ओ देवा भाई कुठे गेला रे? आणि धीरू कुठे आहे? सात जण आहेत. हा पार्टी आता नाही रे, मुंबईला.
पार्टी मुंबईला
मुं- गाडी मुंबईला आहे ना, मग पार्टी पण मुंबईलाच.
जिथं गाडी पार्टी.
मग आम्ही पण उद्याच चाललोय. हा बाईक ना आणले, ट्रेनने आलो. दिवा कुठली आहे रे? मांडवी ना?
कोकण करणे ए मोबाईल.
हा कोकण कन्या, सॉरी. हा ठीक आहे. हा
हा कुठं? उद्या गाडी कोणाची आहे?
आम्ही संध्याकाळी जाणार आहोत.
संध्याकाळची कोकण नाही, सकाळी गेला जरा.
किती वाजता निघणार आहे?
मी सकाळी निघणार आहे.
आम्ही ट्रेन ट्रॅव्हल्स नाही.
जावंच नाही निघणार आहे. सकाळी निघालो एकटा.
कुठे जाणार आहेस?
किती झाला सकाळची.
तर बरं आहे तुला, डायरेक्ट दिवाला उतरला.
धीरे नाही तर.
हिरेला पाच दिवस पाच सलाईन लावायचे.
आता काय बोलू नका, लाईव्ह आहे, शिव्या बिव्या घालते तर धीऱ्याचा घन विषय होईल आपल्या लाईव्ह मध्ये.
अजून एक फॉल्ट येते आमचं तेव्हा तिकडे येते.
हा होय काय? हा धीऱ्याचा बैल ना? धीऱ्या कुठं आहे? मला बोला की लगेच येतो, मंदिराकडे जायचं आहे.
हा मला पण बोलत होता.
आता आजा पस्तीस जण आले, पस्तीस जण डायरेक्ट डायरेक्ट जॉईन पस्तीस जण.
कधी आले?
कोण?
सकाळी किती वाजता आले?
सकाळी झालेलो आम्ही.
अ, सकाळी आम्ही साडेपाचला, ट्रेन लेट झाली रे, साडेपाचला आलेलो आम्ही.
लवकर येते उलट.
अ, चारला येते पण लेट झाली.
ती दिवा रात्री बारा कोकण कन्या आणि जरा तुतारी.
हा.
चल पार्टी करा देवरुखला.
कुठं
देवरुखला चल पार्टी करा देवरुखला.
कुठं
देवरुखला.
नेटवर्क
गाडी आणली असेल ना बेंच, गाडीवरनच नेली चार पाच जणांना.
नको देऊ भाई.
काय हे दोघं तुम्ही दोघं जण नाही गाडी घेतली आहे.
गाडी कुठं आहे?
आमच्या गाड्या कमी नाही. बोल जा जातो.
अरे मी सकाळपासून गाडी शोधतोय.
देण्याची आपली ही गाडी आहे, दोन गाड्या आहेत, सोन्यासारखी आहे.
कुठली? कुणाची कुणाची?
नको ते.
तुला काय गाड्याची कमी नाही, तू फक्त बोल, तू देणार असेल तर आम्ही आत्ता येतो.
<laughs>
गाडी घेतली तर पार्टी नको.
अच्छा माझं
काय अक्षयला काय फुल राईस काय फुल फुल तुम्ही हाफ काय तुम्ही
चल रे, मी नाही हा बी- मला नको आहे राईस.
काम म्हणते. हा बोल लगेच. दिला सांगतो गाडी घेऊन ये वरती. कितीला घेतली? तुम्ही डॉमिनोची प्राइस काय रे?
डॉमिनर तीन लाखाला आहे.
हा तीन लाख.
तीनला आहे.
आम्ही डोंबिवली डोंबिवलीचे दोन काहीतरी दोन काहीतरी पुढे बोलला.
डॉमिनल ती टू फिफ्टी
ती टू फिफ्टी आहे.
डॉमिनर मी ती बघितली परवा शोरूमला.
घेतोयस?
घ्यायला घेणारच आहे मी
डॉमिनर घेणार आहे?
आहे.
घे डॉमिनर घे, भारी गाडी आहे.
मे महिन्यापर्यंत घेतो. तुम्हाला परवा बघायला गेलो, एम टी पण बघितली,
आपली आहे. एम टी नको, एम टी खुळखुल आहे रे.
एम टी नऊ
डॉमिनर बघितली आणि ही
पण डॉमिनर पेट्रोल परवडेल ना?
G T G T
G T three
G six fifty
नाही बघितली फक्त
six fifty आईला.
आई
गाड्या लाईन त्या बघितली.
घेऊन ये, गावातच घेऊन ये.
आणि हंटर एक होती
हंटर हा ठीक आहे.
हा अंतर पण चांगली आहे.
ती बघितली.
बुलेट.
बाकी गाड्या होत्या बारक्या गाड्या, स्प्लेंडर बिंडर
हम्म. बरं आहे.
दोन दोन तीन स्प्लेंडर घ्यायच्या, एक गावाला ठेवायची, एक मुंबईला.
माऊल बनवणार. होय, आणि एक पनवेलला ठेवायची. पनवेलवर दाराची इकडं मोठा खर्च झाला माहिती आहे दवाखान्यात.
कोणाला? तुला?
गिऱ्याला मला ताप सर्दी काढतोय काढतोय
काय झालं पण?
रिपोर्ट काढायचे मुंबईला.
काढलं रक्ताचं सहाशे रुपयाचे काय आता आहे कमी. मुंबईला पण काढली रे, तर मुंबईला कसं आता काढले
आ,
मुंबईला मी
तर सकाळी म्हणजे कामावर जायचं.
ते तर आहे, तरी आराम नको.
तर वारेवर तो म्हटला
हम्म.
रविवारी त्या शनिवार रविवारी येणार होतो, पण धीरे आज धीरे बोलला मी जातोय येणार आहे.
हम्म. ते बोलत होता गाडी घेऊया काय, मी बोललो नको गाडी जायला बस.
एका दिवसासाठी गाडी
मग तेच ना परत.
परत निघलं बरोबर जाऊ दे. आधी त्याचा पाठीचा झाला वाकडा.
<laughs>
रिक्षा पण आहे आपल्याकडे.
हा रिक्षा घे.
बघ नेणार पार्टी.